सद्गुरूचं नाव घ्यायचं आणि शेतकऱ्यांना लुटायचं राजेवाडी येथील कारखान्याचे काम गणेश जुगदर शेतकऱ्यांच्या उसाला तीन हजार रुपये पहिली उचल मिळावी या मागणीसाठी शेतकरी संघटनेचे खानापूर आठपाडी विधानसभा अध्यक्ष गणेश जुगदर यांनी मागील महिन्यापासून कारखान्यासमोर आंदोलन सुरू केलं आहे मात्र कारखान्याकडून शेतकऱ्याच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या या आंदोलनाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्याची भूमिका कारखाना प्रशासनाने घेतली आहे सदरचा कारखाना हा खाजगी मालकीचा आहे कारखान्याचे मालक यांचे संबंध धार्मिक गुरु श्रीश्री रविशंकर यांच्याशी संबंध आहेत सद्गुरु श्री श्री नावाने हा कारखाना सुरू आहे मात्र कारखान्याच्या मालकाचे वरिष्ठ पातळीवरती असलेले संबंध सम्मंद या संबंधाचा फायदा घेऊन शेतकऱ्यांची पिळवणूक करण्याचे काम या कारखान्याने सुरू केले आहे सामान्य शेतकरी जरी कुठे न्याय मागण्याचा प्रयत्न केला तर त्याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करायचे असा एकंदरीतच प्रकार चाललेला आहे असा आरोप शेतकरी वर्गातून होत आहे माझी सद्गुरू साखर कारखान्या राजवाडी येथे आंदोलन चालू आहे साखर म्हणून बाहेर जाऊ देणार नाही कारखान्याची त्यासाठी आंदोलन चालू आहे ऊसाला दर तीन हजार रुपये या कारखान्याने द्यावा अशी आमची मागणी आहे पहिली उचल पण हा कारखाना उचल देण्यास तयार नाही कारण गुरुदेवांचं नाव सांगायचं आम्ही गुरुदेवांच्या नावावर कारखाना चालू केला आहे आणि शेतकऱ्यांना लुटरायचं हा धंदा चालू आहे या ठिकाणी असं या कारखान्यात चालू आहे कारण का एक टन ऊस गाळत तर एकशे वीस किलो साखर कमीत कमी निघती तीनशे किलो बघ्यास निघतं आणि चाळीस तीस लिटर मळे निघते दहा लिटर इथे नळ निघते एवढं सगळं निघू बाजार बाजारभाव बघितलं पाहिजे बाजारभाव बघायचं नाहीये सगळ्यांना शेतकऱ्यांना लुटायचा आणि शेतकऱ्यांना उल्लू पण व्हायचा हा धंदा चालू आहे सगळ्या गुरुदेवांचं नाव घ्यायचं आणि फुकट शेतकऱ्यांना लुटायचं कधी कारखाने चरमनं कधी अपहत्या केलेली बघितली आहे का किंवा कारखाना चरमण परवडतं मग फोडून गेल्याला बघितलं बाबा आता चरमन कारखाना परवडतं बंद करू असं कधी काही केलेलंच नाही ना ते सगळ्या शेतकऱ्यांना लोटाय धंदा आहे सगळ्या शेतकऱ्या कारखाना सांगली जिल्ह्याच्या हातीत सगळ्या जिल्हा बँकेतून सांगली जिल्ह्याला कर्ज घ्यायचं आणि दहा टक्के संघ जिल्ह्यातला गुसा आणायचा आणि बाहेरचा आणायचा लांबचा ऊस ज्या आणायचा आणि रिकोरी कमी दाखवायची त्यात बाड दाखवायचं संगणमताने सगळ्यांचं चालू आहे आणि या कारखान्याला राजकीय वर्धास्त सुद्धा मोठं आहे याच्यासाठी हे आंदोलन शेतकरी संघटने केलेलं आहे जर यांनी लवकरात लवकरच तो तोडगा नाही काढला तर आम्ही गव्हाण बंद करणाऱ्या शेतकरी संघटने बंद आंदोलनाला दादा स्वतः उपस्थित राहणार आहेत तसे प्रदेशाध्यक्ष शिवाजी नांदकिली सुद्धा या आंदोलन उपस्थित राहणार आहेत सर्व राज्यातली संघटना आम्ही बोलवणार आहे फक्त आम्ही चार दिवसांना टाइम देणार आहे चार दिवसात जर यांनी आमची दखल नाही घेतल्यास आम्ही सर्व राज्यातील संघटना बोलून आंदोलन मोठं करणार आणि कारखाना बंद ठेवणार आहे कारखान्याच्या समोर इतके दिवस आंदोलन सुरू असून सुद्धा कारखाना प्रशासनाने अद्याप आंदोलकासोबत कसल्याही प्रकारची सकारात्मक चर्चा केलेली नाही सदरचा कारखाना हा सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यामध्ये आहे आटपाडी तालुक्यातील प्रसारमाध्यमाच्या प्रतिनिधींनी कारखान्याचे चेअरमन एन शेषगिरीराव यांच्याशी मोबाईलवरती संपर्क करण्याचा प्रयत्न केला मात्र अनेक वेळा संपर्क करूनसुद्धा चेअरमन यांनी साधा फोनसुद्धा उचललेला नाही त्याचबरोबर कारखान्याचे मॅनेजिंग डायरेक्टर यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला मात्र यांनीही फोन उचलण्याची तसदी घेतली नाही शेवटी प्रसार माध्यमाचे प्रतिनिधी कारखान्यावरती पोहोचले मात्र या ठिकाणी कोणीही जबाबदार व्यक्ती हजर नव्हता या ठिकाणी प्रसार माध्यम प्रतिनिधी यांनी जाऊन कारखान्यातील सचिन खटके व सावंत या अधिकाऱ्याची भेट घेतली यावेळी या अधिकाऱ्यांनी या आंदोलनावरती तोडगा काढण्यासंदर्भात त्यांच्याकडे अधिकार नसल्याचे सांगितले राजेवाड येथील सद्गुरू श्रीश्री हा कारखाना वगळता सांगली जिल्ह्यातील सर्वच साखर कारखाने तीन हजार रुपयाच्या वर पहिली उचल देत आहेत मात्र हा कारखाना सत्तावीसशेच्या पुढे उचल देण्यास तयार नाही कारखाना प्रशासनाच्या मनमानी धोरणाच्या विरोधात आता शेतकऱ्यांच्या अनेक संघटना या कारखान्याच्या विरोधात एकवटू लागल्या आहेत स्वाभिमानी शेतकरी संघटनेनेसुद्धा या कारखान्याच्या विरोधात आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे पाच फेब्रुवारीला आंदोलन करणार असल्याचं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी सांगितलं आहे सांगली जिल्ह्यामध्ये सगळ्यांनी तीन हजार रुपये ऊस दर द्यायचं कबूल केलेलं असताना सुद्धा राज्यवाडे कारखाना केवळ सत्तावीसशे रुपये ऊस दर देतोय या सर्व प्रश्नावरती निश्चितपणानं राजेवाडी कारखान्यावर लवकरच आम्ही मोर्चा काढू एकंदरीतच कारखाना मालकाकडून शेतकऱ्यांच्या संयमाचा अंत पाहिला जातोय मात्र जेव्हा शेतकऱ्याच्या संयमाचा बांध फुटेल तेव्हा काय होईल हे पाहण्यासाठी आपणास काही वेळ वाट पाहावी लागणार आहे